नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. मंडळी, जर घरात शिवलिंग ठेवायचे असेल तर सर्वात उत्तम शिवलिंग हे पारद शिवलिंग मानले गेले आहे. पारद याला रसराज म्हणतात. पाऱ्याने बनवलेल्या शिवलिंगाची पूजा केल्याने अशुभ गोष्टीही दूर होतात. धार्मिक शास्त्रानुसार पारद शिवलिंग हे भगवान शंकराचे वास्तविक रूप आहे, म्हणून त्याची योग्य रीतिरिवाजाने पूजा केल्याने अनेक शुभ परिणाम दिसून येतात आणि प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. घरातील पारद शिवलिंग सौभाग्य, शांती, आरोग्य आणि सुरक्षिततेसाठी अत्यंत शुभ आहे. दुकाने, कार्यालय आणि कारखान्यामध्ये व्यवसाय वाढवण्यासाठी पारद शिवलिंगाची पूजा हा एक निश्चित मार्ग आहे. शिवलिंगाचे केवळ दर्शन करणे शुभ मानले जाते. यासाठी कोणत्याही अभिषेकाची गरज नाही, पण त्याचा जास्तीत जास्त फायदा मिळविण्यासाठी पूजा योग्य प्रकारे केली पाहिजे. चला जाणून घेऊया पूजेची योग्य पद्धत. पण त्याआधी माझ्या स्वामीला अर्पण मराठी चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. साईडला एक घंटीचं बटन दिलेलं आहे, ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे आपल्या चॅनलवर जेव्हा नवनवीन व्हिडिओ येतात तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळाल्यामुळे तुम्ही व्हिडिओ लगेच बघू शकाल. तुम्हाला व्हिडिओ वेगळा शोधत बसण्याची गरज पडणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम शिवलिंगाला एका पांढऱ्या कपड्यावर ठेवा. पूर्व उत्तर दिशेला तोंड करून बसा. आजूबाजूला पाणी, गंगाजल, रोळी, तांदूळ, दूध, हळद आणि चंदन ठेवा. सर्वप्रथम पारद शिवलिंगाच्या उजव्या बाजूला दिवा लावावा. हातात थोडे पाणी घेऊन खालील मंत्राचा 3 वेळा जप करून घ्या. प्रथम ओम मृत्युभजय नमः, ओम नीलकंठाय नमः दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा ओम रुद्राय नमः आणि चौथ्यांदा ओम शिवाय नमः. हातात फुले व तांदूळ घेऊन भगवान शंकराचे ध्यान करा आणि ओम नमः शिवायचे 5 वेळा स्मरण करून शिवलिंगाला तांदूळ व फुले अर्पण करा. यानंतर सतत ओम नमः शिवाय जप हा करत राहा. त्यानंतर तांदूळ आणि फुले हातात घेऊन ओम पार्वते नमः या मंत्राचा जप करून देवी पार्वतीचे ध्यान करून पारद शिवलिंगाला तांदूळ अर्पण करा. यानंतर सतत ओम नमः शिवायचा जप सुरूच ठेवा. नंतर पारद शिवलिंगावर पांढऱ्या फुलाच्या माळी अर्पण करा. यानंतर हळद आणि चंदनाचा तिलक लावा. तांदूळ अर्पण करा आणि नंतर फुले अर्पण करा.
मिठाई पण अर्पण करा. शिवलिंगाला भांग, धतुरा आणि बेलपत्र अर्पण करा. नंतर शेवटी शिवजीची आरती करून प्रसाद वगैरे वाटून घ्या. घरामध्ये ज्या ठिकाणी शिवलिंग ठेवले जाते त्या ठिकाणी स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. दररोज सकाळ संध्याकाळ शिवलिंगाजवळ दिवा लावावा. अन्न आणि नैवेद्य अर्पण करावे. घरामध्ये कोणताही त्रास होऊ नये आणि तुम्ही भगवान शिवाच्या मंत्राचा जप करू शकता. ओम नमः शिवाय, ओम सदाशिवाय नमः. पारद शिवलिंग हे भगवान शंकराचे प्रत्यक्ष रूप आहे आणि म्हणूनच त्याची यथायोग्य पूजा केल्यास अनेकविध फल प्राप्त होतात आणि प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. घरातील पारद शिवलिंग सौभाग्य, शांती, आरोग्य आणि सुरक्षिततेसाठी अत्यंत शुभ आहे. पारद शिवलिंग घरात स्थापित करण्याचे अनेक फायदे आहेत. पारद शिवलिंग सर्व प्रकारचे तंत्रप्रयोग बंद करते. पारद शिवलिंग जिथे स्थापित केले आहे तेथून 100 फूट त्रिज्येमध्ये त्याचा प्रभाव असतो. या प्रभावामुळे कुटुंबात शांती आणि आरोग्य मिळते. पारद शिवलिंगाची स्थापना करून साधना केल्याने साधकाचे आपोआप संरक्षण होते. पारद शिवलिंग घरात ठेवल्याने सर्व प्रकारचे वास्तुदोष आपोआप दूर होतात आणि घरातील वातावरणही शुद्ध होते. पारद शिवलिंग हे भगवान शंकराचे खरे रूप मानले जाते. त्यामुळे घरामध्ये त्याची प्रतिष्ठापना करून रोज पूजा केल्याने घरात कोणत्याही प्रकारच्या तंत्राचा प्रभाव पडत नाही किंवा साधकावर कोणत्याही तंत्रक्रियेचा प्रभाव पडत नाही. जर कोणाला पितृदोष असेल तर त्याने रोज पारद शिवलिंगाची पूजा करावी. यामुळे पितृदोष दूर होतो. कुटुंबातील कोणताही सदस्य आजारी पडला तर त्याला पारद शिवलिंगावर जल अर्पण केल्यास तो बरा होतो. पारद शिवलिंगाची पूजा केल्याने विवाहातील अडथळेही दूर होतात. मंडळी, हिंदू धर्मात भगवान शिवाची उपासना अतिशय महत्त्वाची मानली जाते. सर्व प्रकारच्या शिवलिंगाच्या पूजेमध्ये पारद शिवलिंगाचे खूप महत्त्व आहे. पारद शिवलिंग हे पारा आणि चांदीच्या मिश्रणाने बनवलेले असते. असे मानले जाते की सोमवारी पारद शिवलिंगाची पूर्ण श्रद्धेने पूजा केल्यास भगवान शंकराकडून वरदान मिळते. पुराणात अशी मान्यता आहे की जिथे पारद शिवलिंगाची पूजा केली जाते तिथे भगवान शिव वास करतात. यामुळेच पारद शिवलिंगाची पूजा करणाऱ्या भक्तावर लवकरच शिवाची कृपा होते. या व्यक्तीच्या आयुष्यात कधीही कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही.
पारद शिवलिंगाला एक वरदान मानले जाते. या लिंगाची पूजा केल्याने धन, आरोग्य, ज्ञान आणि ऐश्वर मिळते अशी मान्यता आहे. जर तुम्ही पारद शिवलिंगाची पूजा केली तर तुम्हाला कोट्यवधी शिवलिंगाची पूजा केल्याने मिळणारे फळ मिळते. पारद शिवलिंगाच्या दर्शनाने मोठी पापे दूर होतात. पारद शिवलिंगाची पूजा केल्याने भगवान शिव आणि माता पार्वतीचाही आशीर्वाद मिळतो. त्याचप्रमाणे सर्व प्रकारचे ग्रहदोष, पाप इत्यादी दूर होतात अशी मान्यता आहे. लंकेचा राजा रावणाने पारद शिवलिंगाची पूजा करून भगवान शंकराला प्रसन्न करून अनेक शक्ती प्राप्त केल्या होत्या. ज्या घरात पारद शिवलिंग वास करते त्या घराशी संबंधित सर्व वास्तुदोष दूर होतात. पारद शिवलिंगाच्या शुभ प्रभावामुळे त्या घरातील लोकांना कोणत्याही प्रकारचे तंत्रमंत्र किंवा डोळ्यातील दोषांचा त्रास होत नाही. पारद शिवलिंगाशी संबंधित महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत. घरातील शिवलिंगाचा आकार हा लहान असावा, तो अंगठ्यापेक्षा मोठा नसावा. पारद शिवलिंग ठेवल्यास उत्तम. मोठे शिवलिंग फक्त मंदिरातच फलदायी असते. घरच्या मंदिरात एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवू नका. भगवान शिवाला अप्रिय वस्तू अर्पण करू नका. केतकीचे फूल, तुळस, सिंदूर भगवान शंकराला अर्पण करू नका. शिवलिंग शुद्ध पाण्यात ठेवा. एक भांडे शुद्ध पाण्याने भरून त्यात शिवलिंग ठेवा. भांड्यातील पाणी कधीही कोरडे होऊ देऊ नका. रोज सकाळी स्नान करून शिवलिंगाला दूध व पाण्याने अभिषेक करा आणि शिवजीची आरती करा. शिवमंत्र कृपा करून भोलेनाथाला विनवणी करा. ज्या भांड्यात तुम्ही शिवलिंग ठेवले आहे ते भांडे दररोज स्वच्छ करा आणि नंतर शुद्ध पाण्याने धुवा. पात्रातील पाणी अशोकाच्या झाडाच्या मुळामध्ये ओता. लक्षात ठेवा की शिवलिंगाच्या जलवाहकाची दिशा नेहमी उत्तरेकडे असावी. घरच्या मंदिरात एकटे शिवलिंग ठेवू नका. त्यांच्याजवळ आई पार्वतीचा फोटो किंवा मूर्ती स्थापित करा. श्री गणेशाला जवळ ठेवल्यास खूप शुभ फळ मिळते. पारद शिवलिंग घरात ठेवल्यास वास्तुदोषही दूर होतो. Shiva Purana त पारद शिवलिंगाचे महत्त्व सांगितले आहे. Shiva Purana त लिहिले आहे की लिंगकोटी सहस्त्रस्य यत्फल सम्यगर्चनत. रसलिंगाची पूजा केल्याने ते फळ कोटीने वाढते. हजारो ब्रह्महत्या आणि शेकडो गायी हत्या रसलिंगाच्या दर्शनाने ते लगेच विरघळतात.
भगवान शिवानी सांगितल्याप्रमाणे स्पर्शाने मुक्ती मिळते हे खरे आहे. वरील श्लोकाचा अर्थ असा आहे की करोडो शिवलिंगाच्या पूजेने जे पुण्य प्राप्त होते ते पारद शिवलिंगाच्या पूजेने आणि दर्शनाने मिळणाऱ्या फळापेक्षा लाखो पटीने जास्त असते. फक्त पारद शिवलिंगाला स्पर्श करून सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि म्हणूनच जो व्यक्ती अशा प्रकारे पारद शिवलिंगाची पूजा करतो त्याला शिवाच्या कृपेने सुख आणि समृद्धी प्राप्त होते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा ही माहिती मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. मी तुम्हाला परत भेटते अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या स्वामीला अर्पण मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.